तर नमस्कार मित्रांनो, तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक खास wedding invitation text PLP file यावर व्हिडिओ घेऊन आलो आहे. ह्या तुम्हाला 6 PLP file दिल्या आहेत, तरी याचा पासवर्ड हा व्हिडिओमध्ये दिला आहे, तरी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला subscribe करा आणि लाईक पण करा. तुमच्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो मी. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा जे तुम्हाला जे फाईल दिले आहे ते तुम्ही एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचे. एक्स्ट्रॅक्ट करून घेतल्यानंतर 3 डॉटवर क्लिक करायचं आहे. 3 डॉटवर क्लिक केल्यानंतर ओपन PLP file म्हणायचं आहे. ओपन PLP file म्हटल्यानंतर इथं PLPचा ऑप्शन येईल. या PLPच्या ऑप्शनवर गेल्यानंतर इथं ज्या फोल्डरमध्ये जी फाईल सेव्ह केली असेल त्या फाईलमध्ये जायचं आहे. तर इथं मी आता जातो. हां, ह्या तुम्हाला 6 PLP file दिल्या आहेत, त्यातली पहिली ही PLP file open करायची आहे. इथं ओपन ॲड असं म्हणायचं आहे, ओके करायचं आहे. हे बघू शकता, हा इंटरफेस तुम्हाला असं दिसेल. ह्यामध्ये तुम्हाला जे लेअर दिले आहे प्रत्येक लेअर हे तुम्ही हे करू शकता, एडिटेबल आहे. इथं बघू शकता हे आडनाव आहे मोरे पाटील. हे तुम्हाला ह्यामध्ये इन्फिनिटिव्ह फॉन्ट वापरला आहे, तुमच्याकडे असेलच. त्याच्यानंतर हा या दोन्ही परिवारातर्फे हे तुम्हाला साधाच फॉन्ट वापरलेला आहे, तुम्ही बघू शकता साधाच फॉन्ट आहे. याला पण याला युनिकोडची वगैरे काही गरज नाही लागत. त्यानंतर आग्रहाचे निमंत्रण हे बघू शकता, हे साधाच फॉन्ट वापरला आहे. तुम्ही ह्यामध्ये सर्व काही चेंजेस करू शकता. त्यानंतर आपण दुसरी PLP file open करायची आहे, जे नवऱ्या मुलाचं नाव असेल. त्यानंतर परत त्याच फोल्डरमध्ये जायचं आहे. ओके, ही 2 नंबरची PLP file open add म्हणायचं आहे, ओके. त्यानंतर हे असं दिसेल. त्यानंतर हे बघा नवऱ्या मुलाचं नाव आहे इथं प्रकाश, ह्याला पण तोच फॉन्ट वापरलेला आहे, बघू शकता. हे बघू शकता, हे युनिकोडमध्ये जाऊन तुम्हाला कॉपी करावे लागेल युनिकोड. त्यानंतर हे ह्याच्या खाली नवऱ्या मुलाच्या वडिलांचं नाव आहे, हे पण तुम्हाला मराठीतच टायपिंग करायचं आहे सिम्पली. त्यानंतर इथं फोटो, हा फोटो तुम्हाला पाहिजे असा तुम्ही चेंज करू शकता. हे सगळे फुल म्हणजे फुल तुम्हाला एडिटेबल दिलेले आहे. त्यानंतर आपण 3 नंबरची PLP file open करायची.
त्यानंतर इथं नवरी मुलीचं नाव आहे. हा बघा, इथं नवरी मुलीचं हे पण दोन तुम्ही नवरी मुलीचं इथं नाव करून फॉन्ट तेच वापरले आहेत, ह्याच्यात काही बदल केलेला नाही. इथं मराठी फॉन्ट तुम्ही साधे सिम्पली वापरू शकता. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला subscribe करा आणि आपला व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा. अशा सगळ्या प्रत्येक फाईल तुम्हाला ओपन करून घ्यायचे आहेत, हे बघू शकता. त्यानंतर हे शुभ विवाह, इथं पण तुम्हाला हे दिलेलं आहे, PNG दिलेलं आहे. ह्याच्यानंतर तुम्ही इथं मराठीत टायपिंग करून ते वार वगैरे सर्व चेंजेस करू शकता. त्यानंतर पुढचे PLP घ्यायचे. ज्या फोल्डरमध्ये तुम्ही PLP file ठेवली असेल ते फाईल ओपन करायचे. त्यानंतर हे 5 नंबरचे बघू शकता. हे पण तुम्ही फुल म्हणजे फुल तुम्हाला एडिटेबल दिले आहे, तुम्ही झूम करून बघू शकता. फुल म्हणजे हे सर्व तुम्ही चेंजेस करू शकता, यामध्ये सगळे मराठीतच आहे. भावांनो, नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला subscribe करा. तुमच्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येत असतो. त्यानंतर इथं जायचं आहे, 6 नंबरची PLP file open add म्हणायचं आहे. बघू शकता, हे बघू शकता विवाहस्थळमध्ये पण साधेच फॉन्ट वापरले आहेत, बघू शकता. हे साधेच फॉन्ट आहेत, इथं युनिकोडची काय गरज लागणार नाही तुम्हाला. त्यानंतर ही 7 नंबरची आपली शेवटची फाईल असेल, निमंत्रक समस्त मोरे परिवार. इथं पण तुम्हाला साधेच फॉन्ट वापरले आहेत. भावांनो, व्हिडिओमध्ये पासवर्ड दिला आहे तरी व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप नका करू. भावांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी जर हवे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला subscribe करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या चॅनलला लाईक करा. भावांनो, या जे फाईलला पासवर्ड आहे, हा जे फाईलचा पासवर्ड हा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिला आहे, तरी व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला subscribe नक्की करा. हे बघू शकता, फुल म्हणजे फुल. जर यावर तुम्हाला जर काइनमास्टर प्रोजेक्ट पाहिजे असेल तर मला नक्की सांगा. मी माझे इंस्टाग्राम ID दिली आहे, त्या इंस्टाग्राम IDला मेसेज करून सांगू शकता, मी नक्की व्हिडिओ घेऊन येत जाईल. हे बघू शकता, तुम्हाला टोटली 6 PLP file दिले आहे.